नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. आमच्यावर हल्ला झाला तर आमदार, मंत्री यांना सोडणार नाही, मनोज जरांगे पाटील यांचा सरकारला इशारा. आंदोलन स्थगित, पुढील दिशा हीच केली स्पष्ट. जालना. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी पंचवीस तारखेपासून उपोषणाला सुरुवात केली होती. मात्र आज सहाव्या दिवशी त्यांनी आपले उपोषण स्थगित केलं. आता यापुढे उपोषण करणार नसून थेट मुंबईकडे कूच करून समोरासमोरची लढाई होईल, असा इशारा जरांगे पाटील यांनी सरकारला दिला आहे. आंदोलन आपण स्थगित करत आहोत, यापुढे उपोषण होणार नाही, आता समोरासमोर लढाईची तयारी ठेवायची, असा इशारा मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांनी दिला. मागण्या पूर्ण करण्यासाठी सरकारला तीन महिन्यांचा वेळ दिला आहे. मागण्या पूर्ण न झाल्यास मुंबईत जाणार, असंही जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे. आणि यावेळी शासनाचे प्रतिनिधी म्हणून खासदार बजरंग सोनवणे, आमदार सुरेश धस, आमदार प्रकाश सोळंके आणि सरकारी अधिकारी उपस्थित होते. मनोज जरांगे यांच्या आठ मागण्या होत्या. त्यापैकी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे चार मागण्यांवर सकारात्मक आहेत. माजी न्यायमूर्ती शिंदे यांच्या समितीला एक वर्षाची मुदतवाढ देणे, राज्यात कुणबी नोंदी शोधून काढणे, गॅझेट तपासून त्याचा अहवाल घेऊन कार्यवाही करणे, दाखल गुन्हे उच्च न्यायालय यांच्याकडून विचारून तपासून वापस घेण्याची प्रक्रिया करणार आहे. कुणबी प्रतापत्र देण्यासाठी जिल्हा तालुका स्तरावर कार्यवाही चालू करण्यात येईल आणि यासाठी शासन आणि मुख्यमंत्री सकारात्मक असल्याचं आमदार सुरेश धस यांनी म्हटलं आहे. आणि त्यामुळे आता सरकार या मागण्या ठराविक वेळेत पूर्ण करणार का हे पाहावं लागेल. सगळे सगळे सोयरे कायद्याचे अंमलबजावणी आणि मागण्या मंजूर झाल्या नाहीत तर मुंबईला मोर्चा नेणार, मुंबईला जाण्यासाठी नियोजन करणार. यामध्ये आमच्यावर हल्ला झाला तर आमदार मंत्री यांना सोडणार नाही. आंदोलन करू, आता माघार नाही. हे उपोषण आंदोलन स्थगित करतो. शक्यतो यापुढे उपोषण करणार नाही. मुख्यमंत्री फडणवीस आमच्यासोबत गटारी करतात का हे पाहायचं आहे, असं पाटील यांनी म्हटलं आहे. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा AADESH JANATECHA news channel. Like करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा. सबस्क्राईब करा.